हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य वाचत आहोत आणि आता तेराव्या पॅरेग्राफपासून ते पुढे वाचणार आहोत. म्हणजेच शेवटून दुसरा पॅरेग्राफ आज आपण वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या ठिकाणी असे सांगितले आहे की भक्ती ही शाश्वत आहे. तर आपण श्लोकामध्ये बघतो तर शेवटचे शब्द आहेत बघा, कर्तुम अव्ययम. तर अव्ययम म्हणजे त्याच्यामध्ये कोणताच व्यय नाहीये, नष्ट होणारी नाहीये. ही भक्ती आहे ती शाश्वत आहे, अविनाशी आहे. मायावादी दार्शनिकांच्या कल्पनेनुसार हा भक्ती मार्ग नाही. म्हणजे मायावादी दार्शनिक जे काही कल्पना मांडतात त्यानुसार हा भक्ती मार्ग नाहीये. म्हणजे ते म्हणतात की हा भक्ती मार्ग असा असा असतो असं नाहीये. कधी कधी जरी त्यांना तथाकथित भक्ती मार्गाचा स्वी कधी कधी जरी त्यांनी तथाकथित भक्ती मार्गाचा स्वीकार केला तरी त्यांची कल्पना असते की जोपर्यंत ते मुक्त होत नाहीत तोपर्यंत ते भक्ती मार्गाचे आचरण करतील आणि शेवटी जेव्हा ते मुक्त होतील तेव्हा ते परमेश्वराशी एकरूपच होतील. हा मुद्दा जरा नीटपणे समजून घेऊया. हे मायावादी दार्शनिक आहेत. दर्शन म्हणजे काय? तत्वज्ञान. मायावादी तत्वज्ञानी आहेत. त्यांनी एक काल्पनिक असा भक्तिमार्ग विचार केलेला आहे. तर त्यामध्ये कधी कधी आपल्याला दिसतं की ते भगवंतांचं भजन सुद्धा करता आहेत आणि एकमेकांना असे हे जे संन्यासी आहेत, मायावादी संन्यासी, ते एकमेकांना बोलवतात, बोलतात तेव्हा म्हणतात नमो नारायणा, समोरचा म्हणतो नमो नारायणा. म्हणजे काय, त्यांच्या मते आता भगवंतांविषयी जे परमसत्याविषयी त्यांना ज्ञान झालंय, भगवंतांविषयी नाही, परम परमसत्याविषयी त्यांना ज्ञान प्राप्त झालंय, तर ते काय आहेत आता भगवान बनलेले आहेत. तर असे हे जे मायावादी दार्शनिक आहेत त्यांची वेगवेगळी मतं असतात. काही जण म्हणतात की परमेश्वराशी एकरूप आम्ही होणार आहोत. काही म्हणतात की आम्ही भगवंतांच्या शरीरात प्रवेश करणार आणि भगवंतांच्या इंद्रियाने उपभोग करणार. तर असे हे जे मायावादी दार्शनिक आहेत ते तर्क वितर्क करत असतात. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ते कधीच काही श्रवण करत नाहीत आणि त्यामुळे त्यांना हे जे त्यांचे जे विचार आहेत ते काय आहेत, भगवंत प्राप्तीकडे नेत नाहीत. हं तर असे असे हे जे भगवंतांची कधीच सेवा न करणारे मायावादी दार्शनिक आहेत ते भगवंतांना कधीच संतुष्ट करत नाहीत. पुढे वाचते आहे, अशा तात्पुरत्या भक्तीला शुद्ध भक्ती मानले जात नाही. तर त्यांनी कल्पनेनुसार एक भक्ती मार्ग निवडलेला असतो. तर काय आहे त्यांचे विचार? तात्पुरती अशी थोडा काळ भक्ती करायची, काही काळ भजन करायचं आणि त्यांना वाटतं की झालो, आता आपण भगवान झालो. पण शुद्ध भक्ती कशी असते? अहैतुकी अप्रतिहता असते. कोणताही भौतिक हेतू मनात न ठेवता आणि अप्रतिहता अखंडित भगवंतांची ही भक्ती करायला हवी. तर ह्यांचं मत काय असतं, हे जे मायावादी तत्वज्ञानी आहेत ते त्यांना भगवंत बनायचं असतं. तर भगवंत बनण्याचा हेतू त्यांच्या मनात असतो आणि त्यामुळे ते तात्पुरती भक्ती करतात, थोडा काळ ते भजन करतात. तर त्यांचं म्हणणं असतं की ज्ञान मिळालंय तरी भजन करतच राहायचं, असं कसं? ज्ञान मिळालंय, आपण मुक्त झालोय, आता आपण भगवान झालोय, तर मग हे भक्ती भजन कशाला करत राहायचं, असं त्यांचं म्हणणं असतं. पण जर आपण सात पॉईंट सतरा हा श्लोक वाचला, आपण सगळेच काढूया सात पॉईंट सतरा हा श्लोक, तर सात पॉईंट सतराच्या आधी सात पॉईंट सोळा मध्ये भगवंतांनी चार प्रकारचे पुण्यात्मा मला शरण येतात याबद्दल सांगितलं होतं. आणि ते लोक आहेत ते कोण आहेत? आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. तर हा ज्ञानी आहे तो कोणता ज्ञानी आहे? तो असा ज्ञानी आहे ज्यांनी स्वतःचं स्वरूप जाणलं आहे. जीवेर स्वरूप कृष्णेर नित्यदास. त्यांनी भगवंतांचं स्वरूप जाणलंय, भगवंत माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा नित्य दास आहे आणि मला भगवंतांची सेवा करायची आहे. हे जो जाणतो आहे तो ज्ञानी. सतराव्या श्लोकात भगवंत त्याच्याबद्दल म्हणतात, तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थम अहं सच मम प्रियः. यापैकी म्हणजे जे चार पुण्यात्मे भगवंतांना शरण येतात त्यांपैकी जो पूर्ण ज्ञानी आहे आणि नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे तो सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. तर असा जो भगवंतांविषयी आणि स्वतःविषयी जाणलेला जो व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती आणखीन आणखीन दृढपणे करत जातो. मात्र या मायावादी तत्वज्ञानी दार्शनिकांचं मत काय असतं की अरे आता ज्ञान मिळालं आहे तर मग का भजन करा, आता आपणच भगवान झालेलो आहे. तर एक जाणलं आपण की जो व्यक्ती आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करतो तो आणखीन आणखीन भगवंतांच्या भक्तीमध्ये जोडला जातो, न की तो अशी तात्पुरती काही भक्ती करतो. <clears throat> एवढं कळलं. आता पुढे वाचूया. वास्तविक भक्ती मुक्तीनंतरही सुरूच राहते. तर अशी ही जी भक्ती आहे तिला काय म्हटलं आहे? अव्ययम. अशी भक्ती शाश्वत आहे. तर ती अगदी आपण मुक्त झालो तरीही काय ती चालतच राहते, सुरूच राहते. भक्ती ही कधीच थांबत नाही. भक्त भक्ती करणं, भगवंतांची भक्तिमय सेवा करणं कधीच थांबवत नाही. जेव्हा भक्त आध्यात्मिक जगतामध्ये भगवतधामात प्रवेश करतो तेव्हा त्या ठिकाणी तो भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त होतो. तर असा हा जो भक्त आहे तो पृथ्वीवर भौतिक जीवन जगतोय, भौतिक शरीर भौतिक शरीरात आहे, पण अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या मार्गदर्शनात तो भक्ती करतो आहे. तर तो या जगतातही आध्यात्मिक जीवन जगतो, दिव्य जीवन जगतो, भगवंतांच्या विविध सेवेमध्ये रमतो. भक्ती पूर्ण झाली आहे, भगवंत त्याला त्याने हा देह सोडला आहे, भौतिक देह सोडला आहे, तर त्याला भगवत धामात नेतात. आणि असा हा भक्त भगवत धामात जेव्हा प्रवेश करतो आहे तेव्हा तो जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास हे त्यांनी जाणलंय. आधी सुद्धा पृथ्वीवर हेच कार्य केलंय, भगवत धामात सुद्धा तो भगवंतांचा नित्यदासच राहणार आहे आणि तो तिथेही भगवंतांच्या सेवेमध्येच युक्त होतो. पुढे प्रभुपाद लिहितात, तो भगवंतांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करीत नाही. तर या भक्तांनी जाणलंय की जीवेर स्वरूप होय, जीवाचं स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, मी भगवंतांचा नित्यदास आहे. असं नाहीये की पृथ्वीवर भक्ती करतोय भौतिक जगतामध्ये आणि इथे भक्ती पूर्ण झाली तर भगवत धामात जाऊन तो स्वतः कृष्ण बनणार आहे, भगवंतात एकरूप होणार आहे, असं काही नसतं. भक्त आहे तो कायम भक्तीच करत राहतो. त्याच्या मनात भगवंतांचा म्हणजे भगवंतांचं स्थान घेण्याचा हा कधीच विचार नसतो आणि त्यामुळे असा भक्त भगवंतांशी एकरूप होण्याचा कधीच प्रयत्न करत नाही, तो भगवंतांची सेवाच करत राहतो.
तर एकदा श्रील प्रभुपादांना एका व्यक्तीने विचारलं होतं की मला आध्यात्मिकतेमध्ये प्रगती करायची आहे, स्पिरिच्युअलिटीमध्ये मला प्रगती करायची आहे, तर मग मला भगवान श्रीकृष्ण मदत करतील का? तर श्रील प्रभुपादांनी उत्तर दिलं, हो, ते मदत करतील, पण ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण तुम्ही ही जी आध्यात्मिकतेमध्ये प्रगती करण्याची जी इच्छा करता आहेत तर त्यामागचा तुमचा उद्देश काय आहे यावर भगवंत ठरवतील की तुम्हाला मदत करायची की नाही. तुम्ही जर अगदी प्रामाणिकपणे भगवंतांचे दास बनू इच्छित असाल तर भगवंत तुम्हाला नक्कीच मदत करतील, पण जर तुम्ही स्वतःच भगवंत बनू इच्छित असाल तर मग मात्र भगवंत तुम्हाला मदत करणार नाहीत. स्पर्धात्मक भावनेला भगवंत कधीच मदत करत नाहीत. श्रील प्रभुपाद ही इंग्रजीत वाक्य असं म्हणतात की if you want to become God then why should God encourage competition? जर तुम्हाला भगवंत बनायचं आहे तर भगवंत स्वतः भगवंत आहेतच, मग एक आणखीन स्पर्धा स्पर्धक ते का बरं निर्माण करायला मदत करतील? कधीच नाही. तर अशा रीतीने श्रील प्रभुपादांनी समजवले आहे की भक्ती करताना आपला भाव अतिशय योग्य असला पाहिजे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.